जिल्हा परिषद नांदेड सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुधारित व mm. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पास मंजुरी दिली सविस्तर बातमी अशी जिल्हा परिषद नांदेड सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या सु सुधारित व सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पनास मंजुरी दिली नांदेड जिल्हा परिषदेच्या बावीस कोटी सव्वीस लाख रुपयांच्या अर्थसंकल्पनास मिनल करनवाल यांना मान्यता दिली आणि पत्रकार बंधू हा माझं दुसरा तो असं संकल्प आहे दुसरा बजेट आहे प्रशासक असताना सर्वांना नमस्कार वर्ष 26 25 मध्ये जिल्हा परिषदेतील उत्पन्नाचा 22 कोटी 26 लक्ष एवढा जमिनीचा अंदाज धरण्यात आला आहे आणि त्याचा अर्थसंकल्प हा जिथे सादर करण्यात आले आहेत त्याला मान्यता ही दिली गेली आहे सांगू तर याच्यात आपण प्रत्येक विभागाने हाय काही नवीन गोष्टी करायचं प्रयत्न केलेले आहे लाभार्थीच सशक्तीकरण हे योजनाचं केंद्र राहील अशाही प्रयत्न यावेळेस केले गेलेला आहे समजा आमच्या अ आ, सोलर पॅनल लावायचे सीमावरच्या शाळेवर किंवा महिलांना जे की बचत गटांच्या मेंबर असतील त्यांना मार्केटिंग पॅकेजिंग बद्दल ट्रेनिंग देणे किंवा मागासवर्गीय महिलांना वैयक्तिक व्यवसायांसाठी पन्नास लक्ष वेगळे ठेवणे अशा योजनेवर भर दिलेला आहे कृषी विभागात आपण ड्रोन एफ ला देणार त्याच्यासाठी वेगळी तरतूद यावर्षी केली गेलेली आहे बायो लॅब्स प्रत्येक एफ ला म्हणजे एक तालुक्याला एक एफ ला बायोलॅब जिथे रासायनिक खत सोडून काहीतरी नैसर्गिक तयार होईल शेतकऱ्यांसाठी त्याच्यासाठीही या वर्ष तरतूद केली गेलेली आहे आपण जे नेहमी म्हणत की शाळेंसाठी काहीतरी करावा शाळेंसाठी काहीतरी करावा तर यावर्षी आपण थोडासा दुरुस्तीवर बळ न देता सोलरची तरतूद केलेली आहे पशुसंवर्धन विभागामध्ये आपण जे बाहेर खोडे असतात त्याच्यावर शेड लावण्याचाही आपण एक प्रयत्न केलेला आहे आणि तीन ते चार पीएचसी एच ला जिथे सर्वात जास्त मोठी ओपीडी असते तिथे आपण मॉड्युलर डिलेवरी रूम हे करायला यावर्षी इच्छुक आहोत तर एकत्रितपणे यावर्षी जिल्हा परिषद नांदेडच्या अर्थसंकल्पाचं हे मूड राहिलेलं आहे की आपण लाभार्थ्यांना कसा सशक्त करू शकतो आणि हा जे अर्थसंकल्प आहे हे परिणाम आहे आमची माझी दीड वर्षाची जी आम, शेतकऱ्यांसोबत विद्यार्थ्यांसोबत महिला बचत गटांसोबत जी चर्चा झालेली आहे त्याचा परिणाम हा अर्थसंकल्प आहे धन्यवाद उत्पन्न जिल्हा परिषदेचं उत्पन्न वाढण्यासाठी एक तर आमची आम आम जी वसुली आहे आमची जे काही नियमित गाडे असतात आमची जी मालमत्ता आहे त्याची वसुली जसं की आपण जिल्हा परिषदेची गाड्याची वसुली मागच्या एक वर्षात वीस लक्षाने वाढवली म्हणजे जे की कधी झाली नव्हती आधी आणि आमची जे मोठी ग्रामपंचायत आहे समजा बाजूची वाडी घेतली विष्णुपुरी घेतली बारड घेतली नरसी घेतली इथे आपण जे की कर करतो ज्याच्यामुळे म्हणजे जे आजची वास्तविक परिस्थिती जे की कर दाखवेल अशी आपण प्रयत्नात आहोत की ज्याच्यामुळे आमच्या करची सुद्धा आमची उत्पन्नाची वा वाढ होईल मॅडम मुक्त आणि देगलूरच्या शाळेवरचं जे अतिक्रमण होत ते तर तिथे नगरपालिकांनी काढलेलाच आहे आणि जे आहे त्याच्यावर आपण कार्यवाही सुरू आहे आणि त्याच्यावरही लवकर निर्णय घेणे येस मल्टीपर्पज आणि तरुणा आहे जे दोन जागा आपण बघतोय नांदेड जिल्हा परिषदेच्या ते दोन्ही सब्ज्युडाईज केसेस आहे त्याच्यावर बऱ्यापैकी नोटीसेस ही झालेल्या आहेत नोटिसेसवर सुद्धा हायकोर्ट आणि एस टी ए दिली होती कारण की तिथे लीगल गोसेस इज राहतात आणि आपण तिथे आमचे लॉयर्सला पेरनला बोलून तिथे लवकरच्या लवकरात नाव मी भेटेल आणि त्याच्यात काहीतरी निर्णय झाला पाहिजे कारण की जागा म्हणजे फारच महत्त्वाची आहे आणि त्याच्यावर आमच्यावर ये आमची भूमिका ही होती की आपण जे की जागा आहे त्याच्यावर आपण नोटीस देऊ शकतोय जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेलाही कळवलेला आहे आमच्याकडून जितकं आमच्या हातात आहे तर त्या नोटीसवर आता हायकोर्टात इष्टी आलेली आहे की काही लिगल प्रोसेस पूर्ण झाले नाही आणि अतिक्रमण जुना पण आहे तर तो, लीगल तो लिगल प्रोसेस पूर्ण होईपर्यंत जिल्हा परिषद तिथे जाऊन ते अतिक्रमणाला स्वतः काढू शकतात नाही कमी पडत नाही तिथे सुनावणी चालू आहे आणि आमच्याकडे सगळे पुरावे डॉक्युमेंट्स आमची चतुर सीमाचीही मोजणी तिथे झालेली आहे तर कुठे कमी नाही आहे पण मी तेच म्हणते जोपर्यंत लीगल प्रोसेस पूर्ण होत नाही तोपर्यंत निर्णय होणार नाही जिल्हा परिषद शाळा जे बंद पडली आहे म्हणजे शासनाकडून बंद केलेली गेली आहे की बंद मुलं कमी आहे तर जिथे मुलं कमी आहे तिथे बघा आमच्या जिल्हा परिषदेला जिथे कमी आपण नेहमी की गावात असणारे सगळे तिथे शिकायला आले पाहिजे समजा त्या मुलांना असं वाटत असेल त्यांच्या वा, पालकांना त्यांच्या मुलांना दुसऱ्या ठिकाणी शिकलं पाहिजे तर तेही त्यांची चॉईस असते आणि म्हणून ते चॉईस किंवा तो जो निर्णय आहे ते ते वापरतात पण आपण की ते गावाच्या सगळ्या शाळेच्या बाहेर असणारे मुलांनी तिथे शिकलं पाहिजे आपण त्याच्यात नेहमी प्रयत्न करतो

पण हो तो क्लास वन अधिकारी आणि तरीही आहे अशा प्रकरण माझ्यासमोर नसेल आपण सांगा आपण सर म्हणजे खरोखर सांगायचं असेल तर अशा प्रकरण माझ्याकडे तक्रार स्वरूपात आलेलं नाही जर असेल तर आपण नक्की त्याच्यावर घेऊन घेऊ शाळा शिक्षण अशा म्हणजे या व्हिडिओच्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून मी हे सांगू इच्छिते की जर असं प्रकार जसं त्यांनी सांगितलं फीज घडत असेल तर त्याला पटकन इथे रिपोर्ट करण्यात यावा आणि मान्य मुख्यमंत्री साहेबांनी जे शंभर दिवसाचा कार्यक्रम घेतलेला आहे की प्रत्येक सीओनने प्रत्येक अधिकाऱ्यांनी प्रत्येक कर्मचाऱ्यांनी ऑफिसला काय ठराविक वेळ बसायचा आहे